चला मग मैत्रिणींनो, तुमच्याकडे आज काय बेत आहे आषाढी एकादशीचा नक्की मला कमेंट करून सांगा. आधीच मी सुरुवातीला सांगते हे. तर मी आज करत आहे साबुदाणा वडे. तर मस्तपैकी साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता आणि आता सकाळी त्याच्यात बटाटे दोन उकडून घातलेत, तिखट घातलेलं आहे, थोडंसं लाल मिरचीही घालू शकतो आपण, मीठ घातलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि वडे मस्त थापलेत आणि तळलेत, तळायला घेतलेत म्हणजे. आणि इकडे खिचडीसुद्धा आधी केलेली, ताजं ताकसुद्धा केलेलं होतं. तर ते तूप अजून मला कडवून घ्यायचं आहे.
मला बाहेर काढायची होती, आजीनं काढून
अगं बाहेर म्हणजे आजीनं उंबऱ्यावर काढले.
मला तिथं काढायची होती, आजीनं काढून टाकली.
बर तू उद्या काढ मग, आता पूजा केलीस ना,
उद्या तिला वेळ तर मिळणार आहे का?
असू दे रे.
नाही, करून दे.
बघ कशी पूजा केलीस. हा छान, स्वस्तिक कसं काढले बघू आरुने.
नाही.
हा छान, एक बाजू राहिली इथली काढायची, काढ इथे चल. तर आर्याची पूजा झाली, पण इथे आपल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तिला म्हटलं गेज करून घालावी म्हणून मी इथे गेज केली आणि इथे घालत आहे गेज.
दे इकडे मी.
तर आर्याने आज पूजा केली, तिच्या मनात आलं त्यामुळे म्हणली मी पूजा करणार, त्यामुळे तिने केलेली आहे. मी फक्त गेज घातली. आज तिनं आजीचं काम हलकं केलेलं आहे, आजीकडे रोज पूजा असते.
सुखिया झाला सुखिया.
तर बघा इथे आपली छान छोटीशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि उदबत्ती वगैरे ओवाळली, दिवा लावला, आरती वगैरे करणार आहे आता. काय करून देऊ?
मला नाही नाही करून दे.
काय
ही, आरती करायला.
असं रडायचं तर अजिबात नसतंय पूजेला, पूजा केल्यावर.
नाही रडत, पण ही करून दे मला. नाही रडत.
काय करून देऊ? थांब, असा पसारा नाही, पसारा केलेला सुद्धा आवरायचा असतो आरू. हा नुसतं पूजा केली म्हणजे तेवढंच नाही, सगळं आलं त्याच्याबरोबर. त्याच्या
मी करणार, तू फक्त सांग मला.
यातले दोन वाती घ्यायच्या तशा
करणार आहे आम्हाला.
ठेव, अजून एक ही घे. हात बघ किती लाल केलाय, बघू हात तुझा, काय सगळं लाल बंद करून ठेवलेस.
जाते पहिला त्याच्यावर लावायचं ना.
हम्म याला आता हम्म कर.
हा.
आरती पण तूच म्हण. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. तर आरती वगैरे झाली आणि आता नैवेद्य दाखवायचा होता. आधीच दाखवायचा असतो, पण हे वडे अजून होत होते, तळले जात होते म्हणून ठेवले होते मागे. तर आता नैवेद्य दाखवतो आणि खूप छान टेस्टी झालेले होते वडे. तुमच्याकडे काय बेत होता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावावरून पाहत आहात ताईंना हे सुद्धा कमेंट करून जर सांगितले तरी आपली ओळख व्हायला मदत होऊ शकते, म्हणजे मला पण कळू शकेल. त्यानंतर आम्ही संध्याकाळी खंडोबाला गेलो. तिथे बघा हे म्हणजे खंडोबाच्या मंदिरामध्ये मागच्या बाजूला हे एक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, म्हणजे छोटंसं मंदिर आहे. तिथे दर्शन घेण्यासाठी गेलो आणि त्यानंतर खंडोबाचं तर दर्शन घेतलंच. तर हे आर्याने थोडंसं शूट घेतलेलं आहे. आणि मग काय आजचा व्लॉग एवढासाच. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कुठून व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्याकडे काय स्पेशल आज केलेलं होतं आषाढी एकादशीला हे सुद्धा कमेंट करून सांगा.
अरे इकडे. नाही. हस हस बरं.